एकदाच कोणी जर एखादा जर कानाखाली जर दिला ना तो अपमान सहन होईल परंतु बोललेला अपमान कधी सहन होत नाही मुखातून जर एखादा अपशब्द जर गेला तर तो सरळ अंतकरणाला लागतो ला म्हणून एक विनंती आहे तुमच्याकडं सर्वांकडं बोलताना थोडं विचार करून बोलाचा एखादा जर मुखातून असा अपशब्द जर गेला ना तर समोरच्या व्यक्तीला फार त्रास होऊ शकतो ह्या गोष्टीचाही विचार करा मृत्यू का घाव इतना बडा नाही होता जितना अपमान का होता अपमान कधीही करू तो अपमान झाला बदला घेणार शंभर टक्के बदला घेणार अश्वत्थामा जंगलामध्ये निघून गेलेला आहे समोर असं झालं आता पांडव जिंकल्याच्या नंतर कौरव हरल्याच्या नंतर दुर्योधन हा मरणाच्या दाराशी आहे असं वाटते एका क्षणाला आता दुसऱ्या क्षणाला दुर्योधन मरणार आहे परंतु दुर्योधन मरतच नव्हता का मरत नव्हता अश्वत्थामा जमूळ जवळ गेले आणि बोलायला सुरुवात केली राजा एवढे तुम्ही अवस्था मध्ये आहेत, आहेत। मरण काय येत नाही तुम्हाला दुर्योधनाने बोलायला सुरुवात केली म्हटले जोपर्यंत त्या पाची पांडवाचे मी धड सोडून मुंडके पाहत नाही तोपर्यंत मला मरण येणार नाही मी आणतो जाऊ निघाला अश्वथामा आणि अश्वत्थामा निघाल्याच्या नंतर अश्वत्थामा गेलेले आहेत ज्या ठिकाणी पाच पांडव राहतात तिथे जातात आणि योगायोग असा आला माय बापो त्या दिवशी नुकते पाच पांडव न त्या ठिकाणी झोपता त्यांचे पाच मुलं झोपलेले आहेत पाचही मुलं ज्या जागेवर पांडव झोपतात त्या जागेवरती झोपलेले आहेत अश्वत्थामा गेला आणि गेल्याच्या नंतर तिथे त्या पाच पांडवाच्या पाच मुलाचे धड सोडून मुंडके कापले आणि ते मुंडके त्या ठिकाणी दुर्योधनाच्या समोर आणले दूरवरून पाच मुंडके शिर आहे ते शिर ते पाच शिर दिसत आहेत दुर्योधनाला लांबूनच ते दिसले की मनात आनंद झाला म्हणजे जो माझा दुश्मन होता तो आज संपला आता मी आनंदाने प्राण सोडणार ला तोपर्यंत आनंद झाला परंतु ते शिर जस जसं जवळ यायला लागले तस तस लक्षात आलं अरे पाच पांडवाचे नसून त्यांच्या मुलांचे आहेत मनामध्ये दुःख आहे का अश्वत्थामाला बोलायला सुरुवात केली काय अश्वत्थामा तू केलंस आहे अरे पाच पांडवाचे शिर आणायला सांगितलं होत तू मुलांचे घेऊन आलास ज्यावेळेस आम्ही मृत्यू मुखू त्यावेळेस आमचे अंत्यविधी करण्याकरता हेच येणार होते कारण की यांचे तर सर्वच गेले ना आमचा कुल दीपक हेच पाच पांडव होते यांचं तुम्ही मृत्यू केला दुःख आहे रडत रडत त्याच अवस्थेमध्ये त्यांनी प्राण सोडलेला आहे प्राण सोडून दिला आता मात्र अश्वत्ता ते आहे दुर्योधन गेला अश्वत्थामा तिथेच आहे पाच पांडवापैकी एक जरा खट्याळच होता म्हणजे भीमदादा भीमदादाने अश्वत्थामाला त्रास द्यायला सुरुवात केला आणि मी सांगेन तुम्हाला एवढा त्रास देत होता त्यांच्या डोक्यावरचे केस काढलेले आहेत जे कपाळावरती मनी होता तो मनी उडून घेतलेला आहे खूप त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे आणि एक वाक्य सांगू तुम्हाला आयुष्यामध्ये एकदाच कोणी एक जर एखादा काना जर कानाखाली जर दिला ना तो अपमान सहन होईल परंतु बोललेला अपमान कधी सण होत नाही मुखातून जर एखादा अपशब्द जर गेला तर तो सरळ अंत लागतो म्हणून एक विनंती आहे तुमच्याकडं सर्वांकडं बोलताना थोडस विचार करून बोलत चला एखादा जर मुखातून असा अपशब्द जर गेला ना तर समोरच्या व्यक्तीला फार त्रास होऊ शकतो ह्या गोष्टीचाही विचार करा मृत्यू का घाव इतना बडा नाही होता जितना अपमान का होता आहे म्हणून अपमान कधीही कोणाचं करू नये अश्वत तो अपमान झाला बदला तर घेणारच बदला घेणार शंभर टक्के बदला घेणार अश्वत्थामा जंगलामध्ये निघून गेलेला आहे त्या ठिकाणी निघून सर्व काही आनंदीमय वातावरण आहे दुर्योधन गेला अश्वत्थामा निघून गेला सगळं काही आनंदाचं वातावरण आहे म्हणून आता भगवंताला वाटलं यांच्याकडे राहून काय या करायचं आपलं आपण निघून जाऊ भगवंत निघालेले आहेत आणि मी सांगेन तुम्हाला घरामध्ये दुःख आहे तोपर्यंत भगवंताचं आपल्याला ध्यान येतं आणि घरामध्ये का आनंद आला की तो देव बाजूला जातो प्रत्येकाकडे तेच आहे वेगळं काहीच नाही जोपर्यंत दुःख आहे तोपर्यंत देव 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 देवच दिसतो आणि घरामध्ये का आनंद आला की तो देव कोण्या कोपऱ्यात दिसत नाही नाही दिसत म्हणून देव मनामध्ये विचार करतायत म्हटले सगळे जण आनंदात येतात आपली काही गरज नाही देव निघाले निघाले निघून सुद्धा गेलेले आहेत परंतु अर्ध्या रस्त्यात गेल्यावर परत देव वापस आले आणि वापस आल्याच्या नंतर आत्ता मात्र कुंती माता म्हणतायत भगवंत माझ्यासाठी वापस आले अर्जुन म्हणतायत माझ्यासाठी वापस आले भीमदादा म्हणतात माझ्यासाठी वापस आले जो तो म्हणते माझ्यासाठी द्रौपदी म्हणते माझ्यासाठी वापस आले भगवंताने बोलायला सुरुवात केली म्हटली मी तुमच्यासाठी नाही वापस आलो मी माझ्या का? भीष्मासाठी का? का? वापस का? आलो ज्या वेळेस युद्ध चालू होत त्यावेळेस दुर्योधराने त्या ठिकाणी पितामहा भीष्माचार्याशी थोडीशी चर्चा केली होती तीही भांडणामध्ये म्हटले तुम्ही आमच्या पार्टीचे आहेत का त्या पार्टीचे पार्टी काही पांडवाला तुम्ही मारू शकत नाही का मारू शकत नाही त्यावेळेस पितामा भीष्माजींनी प्रतिज्ञा घेतली होती की मी उद्याच्या युद्धामध्ये एका तरी पांडवाचा मृत्यू करतो एकाला तरी एकाला तरी मी संपवणार पक्क झालं आता हे देवाला कळत नाही का बरं सगळं कळत देव काय म्हणून कळत नाही ही इकडं चर्चा झाली परंतु भगवंताच्या तिकडं कानावर गेली गेल्याच्या नंतर देव म्हणायला लागले उद्या एक तरी पांडव जाणार परंतु देव फार हुशार असतात आणि त्यांना देव म्हटल्या जातं देवानी काय केलं द्रौपदी मातेला घेतलं पितामा भीष्माचार्याकडे घेऊन गेले डोक्यावरती पदर घेतलेला आहे डोक्यावरती पदर घेतलेला आहे लक्षात ना का तुमच्या डोक्यावरती द्रौपदी माते ना डोक्यावरती घेतले का मग आता आता ती राहिलं नाही हो ताई पहिला असा एवढा पदर राहायचा का कारण की कपाळावरच कुंकू आहे ना याच्यावर झाकण राहावं त्यांना ऊन लागू नये म्हणून एवढा पदर राहायचा आता तो असा माग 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 सगळाच माग गेला आता काही काहीला पदरच नाही ड्रेस आले ड्रेस घालतात शहरात घालतात आता तुमच्या गावात नसतील घालत खेडच आहे शहरात घालतात ड्रेस पदरच नाही राहिला तर डोक्यावरच कसा घ्यावा बरोबर आहे तुमचं बाप्पा काय सांग परंतु पतिव्रता स्त्रीने डोक्यावरचा पदर कधीच खाली पडू देऊ नये घरामध्ये काम करताना काही हरकत नाही चालेल तुमचं परंतु चार चौघामध्ये कधीच स्त्रीने डोक्यावरचा पदर खाली पडू देऊ नये घरात चालतं काही हरकत नाही चार माणसं बाहेर बसलेली आहेत ना त्यांच्या समोर कधीच आपल्या डोक्यावरचा पदर पडू द्यायचा नाही आपली लाज आपली आपण राखायची तोच आपला पत्नी धर्म आहे जाऊ दे आता असं सांगितलं की पटत नाही बरेच असे की म्हणतात तुम्हाला काय लागलं बोलाय तुमच्यात कामच आहे धांदाच आहे म्हणतात येतात काही काही जण आमच्यावरच पलटून येतात आम्ही म्हटलं दारू पिऊ नका चांगली नसते धुम्रपान करू नका शरीर खराब होत आतडे जातात जाता, किडण्या खराब होतात ती तिथू कीर्तनात गे तोपर्यंत ऐकतात जातानी त्याचा जा धंदाच आहे काय काम आहे आहे त्याच्यावर राहू दे आमचं आमच्याजवळ आमचं कर्तव्य आहे ते आम्ही करतो दहातून एक जरी सुधारला तर बस झाला शंभरातून एक सुधारू एवढीच आमची इच्छा असते शंभरातून एक जरी सुधारला तरी बस झाला कुठं होतो आपण पदर पदर पदर, पदर। द्रौपदी मातेनं पदर घेतलेला आहे डोक्यावरती पदर घेतला आणि पदर असा घेतला की पूर्ण चेहरा डाकून झाकून घेतलाय आणि तो चेहरा झाकून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी द्रौपदी माता पिता भीष्माचर्याचं दर्शन येण्याकरता गेल्या पितामहा भीष्माचर्य झोपलेले होते झोपलेल्या अवस्थेमध्ये द्रौपदी मातेला समोर पाठवलं बर देवानं देव मागच थांबले सारथी होते ना ते रथ चालवणारे मागस थांबले देऊन द्रौपदी माता समोर गेल्या म्हटले द्रौपदी बघ डोक्यावरचा पदर पडलो बोलू नको शांत बस तिथं गेल्या काय नाही जायचं फक्त दर्शन घ्यायचं द्रौपदी माता समोर गेल्या आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पिता भीष्माचार्यांचं डोकं चरणावर ठेवून दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेतल्याच्या नंतर दर्शन घेता घेता माझ्या द्रौपदी मातेच्या बांगड्या वाजल्या तुमच्याकडं काय म्हणतात बांगड्या काकणं बांगड्याच म्हणतात ना तिकडं परभणीकडं गेले की काकणं म्हणावं लागतं म्हणून विचारलं बरं बदलती ती कुठं कुठं भाषा तिकडं काकणं म्हणतात ह्या बांगड्या वाजल्यान बांगड्या वाजल्या कारणानं पितामा भीष्माचार्यानं वाटलं कोणतरी पतिव्रता स्त्री आहे लगेच आशीर्वाद दिला अखंड सौभाग्यवती भव अखंड सौभाग्यवती भव म्हटलं ना आता मात्र द्रौपदी मातेनं बोलायला सुरुवात केली म्हटली पितामा पिता हा या करता कि समोरच्या करता पितामा आता उठून बसले बघतो तर काय द्रौपदी त्यांच्याही लक्षात आलं द्रौपदी माते एकटी येऊ शकत नाही याच्या माग कोणतरी आहे कोण आहे माझा जगाचा बाप आहे जगाच्या बापानं सांगितलं तस तसं द्रौपदी मातेनं केलं आशीर्वाद दिलाय आशीर्वाद दिल्याच्या नंतर एकदा का साधून संतांनी आशीर्वाद दिला तो आशीर्वाद कधीच खोट ठरत नाही गुरुने आशीर्वाद दिला, दिला तो कधीच खोटा ठरत नाही आशीर्वाद दिलाय माग घेऊ शकत नाही समोर प्रसंग असा येतो आशीर्वाद दिला दिलेलाच आहे भगवंताला म्हणावं पितामाने आता काय करू म्हटले माझी एकच विनंती आहे तुमच्याकडं मी ज्या वेळेस अंतिम श्वास घेईल त्यावेळेस तुम्ही मला दर्शन द्या म्हणून माझा जगाचा बाप युद्ध संपल्याच्या नंतर वापस आले होते भीष्माचार्यांना भेटण्याकरता बाणाच्या शह्य वरती पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी माझे भगवान कृष्ण परमात्मा आल्याच्या नंतर विराट रूप धारण केलं आणि विराट रूप धारण करून त्या ठिकाणी जगाच्या बापाने पितामा भीष्माचार्यांना दर्शन दिलेलं आहे समोर आपल्याला परीक्षित राजांची जन्माची कथा बघायची आहे परीक्षित राजाच्या जन्माची कथा अशी आहे अश्वत्थामा बदला घेणार मी अश्वत्थामा बदला घेणार म्हटलं की त्या ठिकाणी अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे कोणाकडे तर या पाचवी पांडवाचा पुत्र या ठिकाणी त्या ठिकाणी उत्तरा मातीच्या गर्भामध्ये त्यांचा वंशज आहे पाचवी पांडवाचा वंशज आहे उत्तरा मातेच्या गर्भामध्ये ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे ते ब्रह्मास्त्र समोर जात आहे उत्तरा मातेकडे गेलेलं आहे उत्तरा मातेनं कुंती कडे जावं द्रौपदी मातेकडं जावं माझ्याकडे ब्रह्मास्त्र आले मला वाचवा आणि त्या ठिकाणी द्रौपदी मातेनं कुंतीबुआ भगवान परमात्म्याला बोलवावं आणि जगाचा बाप त्या ठिकाणी गर्भामध्ये त्या छोट्याशा गर्भाची सुदर्शन चक्राद्वारे गर्भामध्ये त्या ठिकाणी रक्षण केलेलं आहे आत्ता मात्र नऊ महिने नव दिवस झाले आणि परीक्षित राजा जन्माला आले बोलिये भगवान श्री कृष्ण भगवान परीक्षित राजा जन्माला आलेले आहेत लहानाचे मोठा होत आहेत परंतु परीक्षित राजांचा स्वभाव अतिशय गोड आणि सुंदर होता प्रत्येकाला मदत करणारे होते प्रत्येक गोष्टीमध्ये कोणीही दुखी असो त्यांना आनंद देणारे होते परीक्षित राजा सिंहासनावरती बसलेले आहेत आणि सिंहासनावरती बसले असताना त्या ठिकाणी एक दिवस असा येतो परीक्षित राजा एका महालामध्ये जातात त्या महालामध्ये अनेक अनेक मुकुट ठेवलेले आहेत त्या मुकुटाकडे बघतात तर त्यातील एक सोन्याचा मुकुट माझ्या परीक्षित राजाने घेतला आणि घेतल्याच्या नंतर डोक्यावर ठेवतात जसा डोक्यावर ठेवला अहो ज्याची डोक्या ज्याचा पेट आहे ज्या तिसऱ्याच्या डोक्यात जर गेला तर विचार बदलतात आणि त्याचप्रमाणे माझ्या परीक्षित राजाची सुद्धा विचार बदललेले आहे विचार बदलले तो मुकुट कोणाचा होता कंस मामाचे सासरे जरासंदाचा होता आणि तो जरासंदाचा मुकुट घातल्याच्या नंतर त्या ठिकाणी परीक्षित राजाची सुद्धा बुद्धी पलटली व जो राजा आयुष्यभर कधीच शिकारी करता जात नव्हता तो राजा आज शिकारी करता निघालेला आहे शिकारी करता गेलेले आहेत जंगलामध्ये जात सोबत आहेत घोडे सुद्धा आहेत खाण्यापिण्याची सर्व सामग्री सोबत आहे जंगलामध्ये जातात आणि जंगलामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी अहो डोक्याची एकदा पलटली की माणूस कसा बघेल सांगता येत नाही ये परीक्षित राजा एका रस्त्याने जातात एका रस्त्याने जातात दोघांची चुकामुक झालेले आता मात्र राजांना भूक तहान लागलेली आहे एका कुटीमध्ये जातात तिथे गेल्याच्या नंतर एक साधक आहे क्षमिक नावाचे ऋषी आहेत साधना करीत बसलेले आहेत तात आवाज देतात मला प्यायला पाणी द्या परंतु साधनेमध्ये बसलेला व्यक्ती एक दोन आवाजाने उचलत नाही उठत नाही ओ ज्यावेळेस भगवंत आवाज देईल त्यावेळेसच उठत असतात त्यांना साधू म्हणतात एवढ्या फास्ट बस्ट फास्ट बस्ट मध्ये सांगायले आम्हाला कळायले का काय आवाजाकडे फक्त लक्ष द्या मन लावून लक्ष द्या सर्व कथा तुमच्या समोर मी मांडणार आहे शमिक नावाच्या ऋषींना आवाज दिला आवाज द्यायला तयार नाही त्यावेळेस डोक्याची बुद्धी पलटलेली आहे बुद्धी पलटल्याच्या नंतर बाजूला एक न अवस्थेमध्ये साप पडलेला आहे तो साप घेतला आणि ऋषींच्या गळ्यामध्ये टाकला ऋषींच्या गळ्यामध्ये टाकल्याच्या नंतर तिथं राजांनी होणं सुद्धा गेले आणि निघून गेल्याच्या नंतर त्यांचा पुत्र सेवक जे असतात गुरु जे असतात त्यांचे शिष्य असतात म्हणजे पुत्र आलेले आहेत आल्याच्या नंतर बघतो तर काय वडिलांच्या गळ्यामध्ये क्षमिक नावाचा ऋषींच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प आहे तो सर्प पाहिला आणि लगेच त्याच ठिकाणी ज्यांनी कोणी ऋषींच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे त्यांचा मृत्यू समोरच्या सात दिवसामध्ये तक्षक देऊन विचार नाही केला श्राप दिल्याच्या नंतर आता मात्र ऋषी उठून बसल्या आणि ऋषींनी उठून बसल्याच्या नंतर मुलांनी श्राप दिलेला सुद्धा माहीत झालाय विचार करतात डोळे लावतात कोण आहे परीक्षित राजा आहे परीक्षित राजा कोणालाच कधी त्रास देऊ शकत नाही आणि जो व्यक्ती आयुष्यभर चांगला वागतो आणि कदाचित त्या व्यक्तीच्या हाताने एखादी जर वाईट घटना घडली तर त्या व्यक्तीला वाईट कधीच म्हणत नाही त्या वेळेला माहीत वाईट म्हणतात एवढं लक्षात ठेवा व्यक्ती वाईट नसतो ती वेळ वाईट असते तिथेही ते झालं व्यक्ती वाईट नाही तू मुकुट घातल्यामुळं पलटलेली आहे अरे जा कोणीतरी तुमचा मृत्यू होणार आहे आणि संतांनी एकदा काय श्राप दिला विशेष करून भगव्या वस्त्रावाले यांनी श्राप दिला की तो श्राप खरा आता होत, होतो आताचा नाही होत पहिला होत होता आता तर उठल्या बसल्या श्राप देतात तुझ हो बोट मोडू माझे नाहीत मोडले <laughs> वेगळ्या वेगळ्या शिव्या देतात श्राप देतात देता। आताचा श्राप कोणाचाच होत नाही पूर्वी साधू असायचे म्हणून त्यांचा श्राप लागत होता, लागत होता। आता कोणाचा कसा लागण श्राप नाही लागत कोणी कोणाला दिला असेल तर मनावर लावून घेऊ नका लागणार नाही एक शिष्य गेला परीक्षित राजांना सांगितलेलं आहे सात दिवसामध्ये मृत्यू होणार डोक्यातला मुकुट खाली उतरला आहे मृत्यू येणार या गोष्टीचं दुःख नव्हतं ऋषींच्या गळ्यामध्ये सर्प टाकलं या गोष्टीचं दुःख होत किती वाईट वागलो मी आले त्या ऋषींकडं माफी मागितली क्षमा मागितली आणि क्षमा मागितल्याच्या नंतर त्या ठिकाणी ऋषींनी म्हणावं सात दिवसामध्ये तुमचा उद्धार होईल असं काहीतरी करावं लागेल त्याच वेळेस आनंदाची वार्ता अशी योगायोग आला मुनी महाराज आलेले आहेत आणि मुनी महाराजांनी परीक्षित राजांना कथा सांगायला सुरुवात केली आत्तापासून आज बसून त्यांच्या मुखातून आपल्याला कथा श्रवण करायची आहे तर परीक्षित राजाने या ठिकाणी पहिला प्रश्न केलेला आहे मला वराह अवताराबद्दल सांगा परीक्षित राजाने सांगायला सुरुवात केलेली आहे सुखदेवजी सांगतायत परीक्षित राजांना वराह अवताराबद्दल सांगायचंय वराह अवतार म्हणजे राजा दक्ष यांची कन्या दिती। यांची दोन मुलं हिरणनाक्ष आणि दुसरा हिरण्य कश्यपू ही ही कथा आपल्याला बस बघायची आहे तर या ठिकाणी हिरणनाक्षाची कथा आज बघू हिरण्य कश्यपूची कथा उद्या बघू वेळ संपलाय तर हिरण्याक्षी याने देवावर चाल केलेली आहे आणि देवावर चाल केल्याच्या नंतर देवांना फार त्रास दिलेला आहे अक्षरशः पृथ्वी सुद्धा त्रास झाला आहे आणि पृथ्वी सुद्धा त्रास झाल्याच्या नंतर पृथ्वी माता एकदम समुद्राच्या तळाशी जाऊन लपून बसलेली आहे त्यावेळेस भगवंताने वराह हो अवतार घ्यावा आणि वराह अवतार घेऊन वराह म्हणजे आपल्या सर्वसाधारण भाषेत डुक्कर असतं त्यांनी त्यांच्या दातावरती पृथ्वी माता उचल आणि वर घेऊन आलेली आहे की जय कितनी ही बार दयान दिने, ओ, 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 कितनी ही बार दयान दिने